चुकीच्या तंत्राने, बांधीने किंवा करणीने किंवा कोणत्याही दैत्य बाधेने तुम्ही ग्रसित असाल, एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक किंवा अंगातला दोष हा लवकर निघू शकतो, परंतु एखाद्या जागेमध्ये जर दोष असेल तर तो जागेतला दोष जाण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. सतनमोजारी गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, gorakshnath बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. पहा, आजचा विषय म्हणजे एखाद्या साधकाला, एखाद्या भक्ताला किंवा अनुष्ठान करत असलेल्या एखाद्या व्यक्तीला, मग तो पूजा करत असेल, अनुष्ठान करत असेल किंवा साधना करत असेल, अशा वेळी खास करून त्यांना फेस करावं लागत असणार जर सर्वात मोठी कोणती समस्या असेल तर ती समस्या आहे की ज्यावेळेस अनुष्ठान किंवा पूजा किंवा साधना ते लोक करत असतात त्यावेळेस विघ्न काय येतात. म्हणजेच काय, एखाद्याच्या मनात असून सुद्धा तो एखाद्या पूजेला बसला किंवा अनुष्ठानाला बसला, मग हे पूजा किंवा अनुष्ठान चालू असताना त्याला विघ्न कशा पद्धतीने येऊ शकतात, मग हे विघ्न येण्यामागे कारण काय असतात, त्याच्यावरती आज आपण विचार करणार आहोत. पहा, अनुष्ठानामध्ये विघ्न येण्याचे अनेकशे काही कारण असू शकतात. मग यातले जे काही मुख्य कारण आहेत जे मला खऱ्या अर्थी वाटतात की ते पाहणं महत्त्वाचं आहे किंवा ते आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. पूजेमध्ये किंवा अनुष्ठानामध्ये विघ्न येण्याचं प्रमुख कारण जर कोणतं असेल तर मी सर्वप्रथम प्राधान्य देईल की एखाद्या साधनेविषयी, अनुष्ठानाविषयी किंवा एखाद्या पूजेविषयी असलेली अर्धवट माहिती. आपण जी कोणती पूजा करत आहोत, साधना करत आहोत किंवा अनुष्ठान करत आहोत ना, याची आपल्याला परिपूर्ण माहिती असणं हे महत्त्वाचं आहे. कारण एक म्हण सुद्धा आहे की अर्धवट नॉलेज हे घातक असते. मग आपण पाहतो की वर्तमानाच्या काळामध्ये किंवा वर्तमान स्थितीमध्ये आपल्याला माहिती कुठून मिळते. मग कोणतीही पूजा अनुष्ठान असेल तर मग अशा वेळी व्यक्ती काय करतात, मग अनेकशे यूट्यूब चॅनेलला चेक करणे, अनेकशे यूट्यूबरांचे काही सल्ले आहेत किंवा त्यांनी शिकवलेले साधनं आहेत ते चालत बसणे, त्यांच्यातनं काही नॉलेज करणे, म्हणजे एकाहूनही अधिक यूट्यूबर्स म्हणा किंवा यूट्यूबच्या माध्यमातून सांगितले गेलेले साधनेचे मार्गदर्शन म्हणा, हे कुठेतरी एकत्र कंबाईन करायचे आणि ते सर्व कंबाईन करून ते फिल्टर करून आपण स्वतःच मनाने साधना करायची. हा प्रथम चरण आपल्याला पाहायला मिळतो. दुसरा आहे की मार्केटमध्ये मिळणारी पुस्तके. मग आता पुस्तक कोणत्या प्रकाशनाचं आहे, त्या पुस्तकामध्ये छापित केलेलं जे मंत्र असेल किंवा छापलेली जी माहिती असेल ती योग्य आहे का, ती खरी आहे का, याची पडताळणी केली जात नाही किंवा ती पाहिली जात नाही. त्यामुळे मार्केटमध्ये एखादं जे मिळेल ते कमीत कमी किमतीचं पुस्तक आपण घेऊन येतो आणि त्यामध्ये जी साधना सांगितलेली आहे त्या अनुषंगाने आपण करण्याचा प्रयत्न करतो. मग यातनं निष्पन्न काय होते, मुळामध्ये यातनं निष्पन्न तर काही होतच नाही. म्हणजे काय होते की आपण यूट्यूबरच्या माध्यमातून किंवा यूट्यूबवरनं प्रसारित केलेल्या माहिती गोळा करत बसतो, अनेक लोकांचे सल्ले, त्यांचे राय, त्यांचे प्रतिसाद त्याच्यावरती आपण अंमल करतो, मार्केटमध्ये मिळणाऱ्या पुस्तकांमधनं आपण नॉलेज घेण्याचा प्रयत्न करतो, स्वतःहून साधना करतो, परंतु सरतेशेवटी जर बघितलं त्याचं फळ आपल्याला काहीच मिळत नाही. उलट अनेक वेळा असं तर पाहायला मिळतं की जी साधना तुम्ही करत आहात त्या साधनेचे उलटे इफेक्ट त्या लोकांना पाहायला मिळतात. मग हे का पाहायला मिळतात, लक्षात घ्या. जे लोक म्हणतात ना की गुरुची गरज काय आहे, किंवा हे उत्तर त्या लोकांसाठी आहे किंवा इतर सर्वच लोकांच्या ज्ञानामध्ये भर पाडणारे याचं उत्तर आहे की गुरुची खऱ्या अर्थी गरज का असते. आता पहा, थोडासा विचार करा, आपण जे यूट्यूबच्या माध्यमातून घेत आहोत किंवा मार्केटमधनं पुस्तकाच्या रूपातनं जी घेत आहोत ती काय आहे, मुळामध्ये ती आहे माहिती, ते ज्ञान नाहीये. कारण माहिती आणि ज्ञान ह्या दोन संकल्पना किंवा हे दोन वे हे खूप वेगळे आहेत, डिफरंट आहेत. माहिती वेगळी आहे आणि मिळणारे ज्ञान वेगळं आहे. याचा जर संबंध पाहिला तर मी म्हणेन हा जमीन आसमानचा संबंध याच्यामध्ये आपल्याला दिसेल. मग यातनं आम्ही काय बोध घेतो की इकडून तिकडून मिळवलेली किंवा या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून गोळा केलेली किंवा पुस्तकाच्या रूपातनं कुठेतरी मिळवत गेलेली ही काय असेल ना, तर ही आहे माहिती. आणि जे गुरुमुखातून दिले जाते, गुरूंच्या अनुभवातनं ते सिद्ध असलेले तुम्हाला ज्या गोष्टी दिल्या जातात, डिलिव्हर केले जातात, त्याला म्हणतात ज्ञान. आणि या गुरुकडनं मिळणाऱ्या ज्ञानाची कोणती किंमत लावता येत नाही, कारण ते अमूल्य आहे. त्यामुळे जो गुरु शिष्य प्रणाली, गुरु शिष्य परंपरा ही का चालत आलेली आहे किंवा आपल्या navnath संप्रदायामध्ये सुद्धा गुरु शिष्य प्रणालीला का खास करून विशेष महत्त्व प्राप्त आहे? कारण लक्षात घ्या, गुरु हा एका शिष्याला माहिती देत नाही, गुरु हा एका शिष्याला ज्ञान देत असतो. तुम्ही कुठे जरी याची वाच्यता पाहिली किंवा वाच्यता जर ऐकली तर तुम्हाला असंच ऐकायला पाहायला मिळेल. ते म्हणताना म्हणणार की गुरुने आम्हाला ज्ञान दिलं. ज्ञान दिलं हा शब्द वेगळा आहे आणि माहिती देणं हा शब्द वेगळा आहे. त्यामुळे फर्स्ट ऑफ ऑल तर तुम्ही हे कन्फर्म करा की तुम्ही ज्या अनुषंगाने साधना करत आहात, मग हे माहितीच्या आधारावरती करत आहात की गुरुमुखातनं किंवा गुरुच्या आज्ञेतनं करत असलेल्या ज्ञानातनं करत आहात. त्यामुळेच तर गुरुमुखातनं किंवा गुरु आज्ञेमध्ये केलं जाणारं कोणतंही अनुष्ठान, साधना, पूजा, अर्चना हे लवकर फलीभूत होते. त्याची प्रचिती, त्याचं प्राप्तत्व हे आपल्याला लवकर मिळते. हे तुम्हाला गुरुकडून आलेल्या ज्ञानाद्वारेच मिळू शकते, ना की कोणत्याही माहितीच्या आधारावरती. आणि गुरुमुखातनं दिलेल्या ज्ञानाचा अनुभव कसा येतो, प्रचिती कशी येते, त्याचे इफेक्ट कसे व्हायला मिळतात, हे त्या सर्वांना माहिती आहे ज्यांना मी बजरंगबाणच्या आता नुकतीच दीक्षा सुद्धा दिलेली आहे. ज्या साधकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला, मी ज्या पद्धतीने त्यांना बजरंगबाण हे कसं चालवायचं आहे, कशा पद्धतीने ते सिद्ध करायचं आहे, त्यामध्ये गुप्त तोडगे विधान काय आहेत, हे ज्या अनुषंगाने ते शिकवले आणि त्यांनी ते केले सुद्धा, तर यामार्फत त्यांना ज्या प्रचिती आल्या, जे त्यांना सूक्ष्म अनुभव, प्रकट अनुभव हे त्यांना प्राप्त झाले. नाथांच्या, बजरंगबलीच्या दैवी लीला कशा असतात याचे ते साक्ष झाले. अशा अनेकशा अनुभवांनी माझा मोबाईल आजही भरलेला आहे. आणि मी प्रत्येकाचे अनुभव जर पोस्ट करत बसलो तर प्रत्येक एका दिवसामध्ये मी ठरवलं तरी सुद्धा ते एवढे पोस्ट मला आपल्या चॅनलवरती करताना तेवढे लोकांचे अनुभव माझ्याकडे आता सध्या सुद्धा आहेत. इव्हन यापुढे जाऊन मित्र म्हणेल की या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये असेही काही साधक याच्यामध्ये बसलेले होते की जे ऑलरेडी बजरंगबाण वाचत सुद्धा होते. मग त्यांनी सुद्धा रिअलाईज केलेलं आहे की जे आजपर्यंत त्यांनी बजरंगबाणचं पठण केलेलं आहे हे कोणत्या जोरावरती केलेलं होतं, हे माहितीच्या जोरावरती केलं. जे आता तुम्ही समजून घेतलं माहिती आणि ज्ञान ह्या डिफरन्स वे काय आहे तो, मग माहितीच्या जोरावरती करत असलेले बजरंगबाण आणि ज्यावेळेस मी त्यांना सांगितलेल्या गोष्टी बजरंगबाणमध्ये कोणत्या असाव्यात हे समजून घेऊन केलेलं बजरंगबाण, याच्यामधला जो फरक आहे, जो डिफरन्स आहे, हे सुद्धा त्या लोकांनी पाहिलेला आहे. अनेक व्यक्तींना स्वप्नाद्वारे, सूक्ष्म प्रकाशाद्वारे किंवा बजरंगबलीच्या रामाच्या फोटोतून किंवा दिव्य अशा अनुभूतीत असलेल्या गंधाद्वारे, म्हणजे जो असा गंध ज्याचे आपण म्हणूयात ना की कोणत्या फुलाला सुद्धा सुगंध नाही अशा पद्धतीचे सुगंध लोकांच्या घरामध्ये दरवळलेले आहेत ज्यावेळेस त्यांनी हे बजरंगबाणसारखे अनुष्ठान केलेले आहेत. त्यामुळे सांगण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न एवढाच असेल की तुम्ही ज्या गोष्टी करत आहात ते गुरु सानिध्य करा. मी म्हणत नाही तुम्ही माझ्याकडेच करा, जे तुमचे इष्ट असतील, जे आराध्य असेल, जे तुमचे गुरुदेवता असेल त्यांच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांच्या अनुमती घेऊन तुम्ही साधना करा. मग कोणतीही साधना असू द्या, ती साधना लवकर फलीभूत होईल. त्या गुरूंना त्या साधनेविषयी माहिती असेल, त्या गुरूंना त्या साधनेविषयी असलेलं ज्ञान आहे, ते ज्ञान म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया ना, तुम्हाला एक बंच जो आहे तो फिल्टर करून देण्याचं कार्य हा तो गुरु करत असतो. आणि जे लोक 17 तारखेला होऊन गेलेल्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये त्यांना सामील होता आले नव्हते, सीटं अवेलेबल नसल्यामुळे, किंवा काही लोक आहेत ज्यांना बजरंगबाण दीक्षेचा जो व्हिडिओ आहे तो कालांतराने मिळाला, म्हणजे 17 तारीख होऊन गेल्याच्या नंतर मिळाला. बजरंगबाणच्या दीक्षा आहे घेण्याचे मी नियोजन केले आहे, त्याचं रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. या बजरंगबाण दीक्षेमध्ये सीट किंवा अरेंजमेंट ही कमी सीटांची असते. मग आता बजरंगबाणची दीक्षा ही 1100 रुपयाची दक्षिणा सुद्धा असते. शिवाय याच्यामध्ये कोण लोक सामील होऊ शकतात किंवा याबद्दल जे काय माहिती आहे, तुम्हाला एक्स्ट्रा जी काय माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून विचारू शकता. यानंतर साधनेमध्ये दोष उत्पन्न करणार किंवा साधनेमध्ये विघ्न आणणारा आणखीन एक विघ्न आहे, ते आहे म्हणजे जमिनीमध्ये असलेला दोष. बरं, आता जमीन किंवा ज्या ठिकाणी आपण राहत असतो, वास्तव्य करत असतो, अशा पद्धतीच्या जागेमध्ये त्या जमिनीमध्ये अनेक पद्धतीचे दोष हे असू शकतात. इव्हन आपण एखादी नवीन जागा घ्यायला गेलो, त्या जागेचा आपण सर्च रिपोर्ट जरी काढला, ज्याला आपण सर्च रिपोर्ट म्हणूया, तर तो सुद्धा कुठेतरी आपल्याला 30 वर्ष 40 वर्ष मॅक्झिमम जुना आपल्याला भेटू शकतो. परंतु जी जागा ज्या जागेमध्ये आपण वास्तव्य करतो त्या जागेमध्ये यापूर्वी सुद्धा कोणीतरी राहून गेलेला आहेच आहे ना. ती जागा ही काय आपल्या एका मालकीची कदापि नाहीये. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या जागा असतात त्यामुळे हे जे दोष असतात ते गहन असतात, जे जागेच्या माध्यमातून उत्पन्न होतात. आणि असे म्हणतात की एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक किंवा अंगातला दोष हा लवकर निघू शकतो, परंतु एखाद्या जागेमध्ये जर दोष असेल तर तो जागेतला दोष जाण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्याला खूप काही सिद्ध गोष्टी असतात, सिद्ध गुरूंचा त्याला आशीर्वाद लागतो. त्याच अनुषंगाने हे खऱ्या अर्थी जागेतले दोष निघतात. कारण ज्या जागेमध्ये आपण राहत आहोत त्या जागेमध्ये पूर्वी कोण राहून गेलेला आहे, पूर्वी कोणते अनुचित प्रकार तिथे घडलेले आहेत का, कोणते बंधन त्या जागेमध्ये आहेत का, पिढीजात दोष चालत येतात ते दोष तिथे लागू आहेत का, काही 200 300 500 वर्ष जुने सुद्धा पितृयोनी ज्याला आपण म्हणायचे होऊन गेलेले पूर्वज असतात, जे प्रेत योनीमध्ये अडकून पडतात, ते सुद्धा अशा जागेमधून हटत नाहीत. त्या जागेमध्ये कोणी घातपात केलेला आहे का, ज्या ठिकाणी ती जागा आहे त्या ठिकाणी कोणते पहिले देवस्थान होते का, किंवा कोणते विहिरीचं क्षेत्र होतं का. म्हणजे पहा, अशा अनेकशा गोष्टी जागेमध्ये दोष उत्पन्न करताना आपल्याला दिसतात आणि त्या ठरतात बरं का. कारण ह्या सर्व गोष्टी इझिली सामान्य जनाच्या लक्षामध्ये येत नाहीत, परंतु निश्चितपणे या जागेतून उत्पन्न होणाऱ्या दोषचा इफेक्ट हा माणसाच्या आयुष्यावरती होते. त्यामुळे तर जागा बघताना किंवा जागा घेताना सुद्धा ही जागा शुभ आहे का हे सुद्धा आपण पाहून घेतो किंवा ते पाहिले गेले सुद्धा पाहिजे. त्यामुळे आपल्याला जर जागा शुभ लागली तर आपली भरभराट निश्चितपणे होते, परंतु जर एखाद्याला जागा शुभ लागली तर त्या अशुभ जागेच्या माध्यमातून जे कमवलेली इस्टेट आहे, प्रॉपर्टी आहे, हे सुद्धा लयाला गेलेले आपल्याला अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. इव्हन यापुढे जाऊन म्हणेल की मी वास्तुशास्त्र हा जो विषय आहे तो सुद्धा आपल्याला संपूर्णपणे कुठे मिळतो पाहायला, तो सुद्धा आपल्याला स्थावर मालमत्ता, प्रॉपर्टी, जागा किंवा शेती या सर्व गोष्टींच्याच भोवती फिरणारा विषय हा सुद्धा वास्तुशास्त्र आहे ना. त्यामुळे ही जागा किंवा जागेमध्ये असलेले दोष किंवा जे काही जागेमध्ये उत्पन्न असलेले जे काही विघ्न असतात हे खास करून त्या साधकावरती, तो करत असलेले पूजेवरती निश्चितपणे किंवा हमखासपणे परिणामकारक होतात. मग अशा ठिकाणी असलेल्या जागेमध्ये आपण राहत असेल किंवा अशा ठिकाणच्या जागेतनं दोषातनं मुक्ती होण्यासाठी उपाय कोणते असतात, तर उपाय तर म्हटलं अनेकशे उपाय आहेत, परंतु जर सिंपल लॉजिकमध्ये विचार केला तर आपण नवनाथांचं पारायण त्या घरामध्ये त्या जागेमध्ये करणं हा उपाय असू शकतो. इव्हन बजरंगबाणसारखे अनुष्ठान त्या जागेमध्ये होत असेल तर अनेकशे जागेचे दोष हे सुद्धा याचे निवारण या बजरंगबाणच्या अनुष्ठानमध्ये होतात. इव्हन ते कसे होतात, त्याच्या मागे रिझन काय, संज्ञा काय, हे सुद्धा मी या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सांगितलेलं आहे की जागेमध्ये सुद्धा बजरंगबाण ज्यावेळेस आपण करतो तर असे काही गुप्त विधान त्याच्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीने आपण करू शकतो याचं सुद्धा नॉलेज मी बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये दिलेलं आहे यापूर्वीच्या.
त्यामुळे निश्चितपणे जागेमध्ये कोणते असलेले दोष असेल, कोणतीही बांधी असेल किंवा त्या जागेमध्ये कोणत्या देवतेंचे बंधन झालेले असेल किंवा त्या जागेवरती कोणत्या पद्धतीची बाहेरची करणी म्हणा किंवा तंत्र यंत्र मंत्रविद्या त्या जागेवरती खेळले गेलेले असेल. कारण काय समजून घ्यायचे, तंत्र चालू जातं, काळी विद्या केली जाते, हे दोन पद्धतीनेच केली जाते किंवा दोन पद्धतीच्या मार्फतच होते. विद्या करत असताना एकतर व्यक्तीद्वारे तर होते, म्हणजे ते एखाद्या व्यक्तीवरती तर होते किंवा व्यक्ती राहत असलेल्या जागेमध्ये होते, म्हणजे असे दोन ठिकाणी प्रामुख्याने बांधले जातात ह्या तंत्रविद्येमध्ये. त्यामध्ये ही जागा किंवा जागेमध्ये उत्पन्न असलेले दोष हे खूप आणि खूपच महत्त्वाचे परिणामकारक असतात. त्यामुळे अशा जागेमध्ये जर नवनाथ पारायण किंवा बजरंग बाण यासारखे जर अनुष्ठान किंवा पूजा होत असेल तर ह्या जागेतले दोष हे समूळपणे नष्ट करण्यासाठी तुम्ही स्वतः समर्थ होऊ शकाल. अनुष्ठान करत असताना विघ्न येण्याचं आणखीन एक लास्टचं कारण ते म्हणजे तुमच्या स्वतःवरती किंवा तुमच्या घरातल्यांवरती जर कोणी तंत्र प्रहार केला असेल, तंत्र प्रयोग करणी केली असेल, बांधी केली असेल तरी सुद्धा तुमच्या अनुष्ठानच्या वेळी हे अडचणी येऊ शकतात. ते कसे, जर समजा तुमची स्वतःचीच बांधी केली असेल तंत्रक्रियेमार्फत तर तुम्ही अनुष्ठान कशा पद्धतीने करू शकाल. मग अशा वेळी साधकांना अडचण कुठे येते, ज्यावेळेस ते साधना करायला बसतात, साधना करायला बसल्यानंतर साधना मुळामध्ये एकतर अर्धवट होते, पूर्ण नीट होऊ देत नाही. जे साधना करत आहे ते साधना करत असताना स्मृतिभ्रंशाला सुरुवात होतो, म्हणजे आपण ज्याला म्हणूयात ना स्वतःवरती डाऊट निर्माण होतो की आपण हे नक्की करेल का, बरं करत असेल तर आपण म्हणूयात की कुठेतरी आपण जे वाचलेलं आहे किंवा जे काय करत आहोत त्याचा विसर पडायला सुरुवात होतो. अनासक्ती म्हणा, एक प्रकारची भीती म्हणा किंवा एन्झायटी म्हणा ही व्हायला सुरुवात होते. आणि ह्यातनं काय होते, मन आपले उद्विग्न होऊन आपल्याला डाऊट येतो की हे खूप कडक आहे किंवा ह्या साधनेमुळे वाईट तर होणार नाही ना, असे नकारात्मक विचार हे मनामध्ये यायला सुरुवात होतात. तेव्हा निश्चितपणे जर स्वतःवरती जर म्हणजे तुमच्यावरती जर कोणती बांधी तंत्र केलं असेल, इव्हन काही वेळा असं होतं की साधक साधना करायला बसतात, घरातल्या लोकांच्या अंगामध्ये येतं किंवा घरातले लोकही विनाकारण भांडण करायला लागतात, तंटे घरामध्ये व्हायला लागतात. तर निश्चितपणे तुम्ही स्वतःची बांधी किंवा तुमच्या घरातल्या लोकांची कोणी बांधी केली असेल तर ती सुद्धा याच्या माध्यमातून तोडू शकता. आणि अशा लोकांना तर मी निश्चितपणे सांगेल की तुम्ही एक दिवसीय किंवा एका दिवसामध्ये सिद्ध होणारे बजरंगबाणचा पाठ करायला सुरुवात करा, त्याचे अनुष्ठान करायला सुरुवात करा. निश्चितपणे या सर्व गोष्टींचा अनुष्ठान किंवा पूजा हे तुमच्यावरचं जर बंधन तोडेलच, परंतु घरांच्या वरती जर कोणी बंधन लावलं असेल त्याला सुद्धा तोडून टाकायला समर्थ आहे. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत अनेक जणांकडे जाऊन उपाय केले असतील किंवा बाजारात मिळणाऱ्या किंवा इझिली उपलब्ध होणाऱ्या माहितीच्या आधारावरती जर कोणत्या साधना केल्या असतील, चुकीच्या तंत्राने, बांधीने किंवा करणीने किंवा कोणत्याही दैत्य बाधेने तुम्ही ग्रसित असाल किंवा अशा पद्धतीचे त्रासाला तुम्हाला सारखं फेस करावं लागत असेल किंवा तुम्हाला तुमच्या मनामध्ये भीती असेल की तुमच्यावरती तुमच्या घरादारावरती करणी केलेली आहे किंवा इतर गोष्टी खेळवल्या गेलेल्या आहेत, तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्ही स्वतःही चेक करू शकता की तुम्हाला जर वाटत असेल तुमची प्रगती जात व्हायची थांबलेली आहे, ती खुंटलेली आहे, उलट तुम्ही विरुद्ध दिशेने अधोगतीला जातात असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे तुम्ही येत्या 2 तारखेला म्हणजे 2 मार्चला जी बजरंगबाणची मी दीक्षा देणार आहे त्याच्यामध्ये सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करा. कारण या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये बजरंगबाण कसे सिद्ध करायचे हे तर मी शिकवेलच, आणि हे जर तुम्ही शिकला तर निश्चितपणे भविष्यामध्ये तुम्हाला कधीही कोणत्याही झाड फूक करणारे किंवा बाबा बुवा यांच्याकडे जाण्याची गरज उरणार नाहीये. कारण पहा, अध्यात्मामध्ये स्वतःला अगोदर उठावं लागेल, स्वतःलाच आपल्याला प्रेस करावं लागेल पुढे जाण्यासाठी. हे दैवी किंवा देवता हे निश्चितपणे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी तर उभे आहेतच की, परंतु अध्यात्माच्या वाटेवरती चालताना आपल्याला एखाद्या चांगल्या गुरुचा हात पाठीवरती असणे खऱ्या अर्थी खूप महत्त्वाचं आहे.
कारण पहा, बजरंगबाणसारख्या अनुष्ठानमध्ये सुद्धा जेव्हा गोस्वामी म्हणतात पाठ करे बजरंग बाण की हनुमत रक्षा करे प्राण की, हे उगाच म्हणलेलं नाहीये. निश्चितपणे अशा लोकांच्या प्राणाची, त्याच्या घरांची हनुमंत महाराज हे साक्षात प्रकट किंवा आपण ज्याला म्हणूयात ना सूक्ष्म रूपाने का होईना, डिपेंड ऑन the साधकाच्या साधनेवरती आहे, पण त्या साधकाची त्याच्या घराची रक्षणाची जबाबदारी स्वतः हनुमंत महाराज घेतात. आणि ज्या घराचे रक्षक समजा बजरंगबली म्हणजे साक्षात प्रभू बजरंगबली त्यांचे जर रक्षक असतील, मग अशा व्यक्तींना कोणती डर आणि कोणती भीती राहणार आहे. त्यामुळे जे आज मी डिलिव्हर करायचा प्रयत्न केला की साधनेच्या कालखंडामध्ये विघ्न उत्पन्न कसे होतात, परंतु यातले जे मुख्य 3-4 काही प्रकार होते ते मी सांगण्याचा किंवा तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला, तो निश्चितपणे तुम्हाला आवडला असेलच. आणि आशा आहे आजचा व्हिडिओ जसा तुम्हाला आवडला, जसा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचला हा इतरांपर्यंत सुद्धा पोहोचू द्या. त्यासाठी व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये येणाऱ्या नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.